हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर इथे आठवडी बाजाराची आवराआवर माझी चालू आहे. तर बघा, प्रत्येकालाच ना असं वाटतं की आपले दोन पैसे वाचावे, जे काही आपण करतो तर ते अगदी चांगल्या पद्धतीने व्हावं. आणि त्यातल्या त्यात आपण ज्या गृहिणी आहो तर बघा त्यांचे नेहमी प्रयत्न चालू असतात की आपले जे दोन पैसे आहे ते नेहमी वाचावे, आपण ज्या गोष्टी करतो तर त्या अगदी चांगल्या प्रकारे व्हाव्या. तर यातलीच बघा अशीच ना एक किचन टिप्स ज्यामधून तुम्ही तुमचे बरेचसे पैसे वाचवू शकता, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठेही आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला. तर चला व्हिडिओला केली आहे सुरुवात. तर बघा, जेव्हाही आपण आठवडी बाजार आणतो म्हणजे बऱ्याच लोकांकडे रोजच्या रोज किंवा दोन दिवसाचं चार दिवसाचं असा म्हणजे असं बाजार घेतात, किंवा मग बऱ्याचशा ज्या स्त्रिया आहेत ना तर त्या अशा असतात की अगदी आठवड्याचं जे भाजीचं आहे म्हणजे आठवडाभर भाजीचं चालेल एवढं भाजीचं ना मार्केटमधून घेऊन येतात. तर बघा, ते जे भाजीचं आहे तर ते आपण तसंच ना फ्रीजला कोंबून ठेवतो, म्हणजे सगळं जे साहित्य आहे तर ते एकाच टबमध्ये किंवा मग त्यांना सॅग्रिगेट न करता, तोडताड न करता असंच आपण त्यांना तोडून ठेवतो. तर त्यावेळेला बघा ते जे भाजीचं आहे तर ते अगदी ना दोन चार दिवसामध्येच खराब व्हायला लागतं, सुकायला लागतं. आणि त्यावर बघा म्हणजे बरेचसे जे साहित्य आहे त्यातले बरंचसं जे सामान आहे त्यातलं तर ते ना खराब व्हायला लागतं. आणि मग जे आठवडी बाजार आपण आणतो म्हणजे जो आठवड्याचा बाजार आपण आणतो तर तो काही आपल्याला आठवडाभर चालत नाही आणि त्यातलं बरंचसं जे सामान आहे तर ते फेकण्यामध्ये जातं आणि पर्यायाने बघा आपले पैसेसुद्धा वाया जातात. तर त्यामुळे मग थोडीशी मेहनत घेऊन जेव्हा आपण हे म्हणजे आठवडी बाजार आणतो, हे जे भाजीचं आणतो तर त्याच वेळेला बघा अर्धा एक तासाची मेहनत लागते, एक तासही नाही लागत, अर्धाच तास लागेल.
तर सगळं हे जे भाजीचं आहे ना तर ते व्यवस्थित जर आपण असं तोडताड करून ठेवलं आणि व्यवस्थित त्यांना त्यांच्या जागी ठेवलं, म्हणजे कॅरी बॅगचा जर तुम्ही वापर करत असाल तर कॅरी बॅगला ठेवा, अशा प्रकारे डब्यांचा जर वापर करत असाल तर डब्याला ठेवा, किंवा मग ज-, बघा कॉटनच्यासुद्धा बॅग येतात. म्हणजे आजकाल ना खूप सारे असे ऑप्शन्स आपल्याजवळ अवेलेबल आहेत. तर त्यामध्ये सगळं ते जे भाजीचं आहे तर ते सगळं असं सॅग्रिगेट करून ठेवा. तर बघा जे आपलं भाजीचं आहे ना तर ते ना खराब होत नाही. म्हणजे एक आपली, अ, आठवड्याभराची एक रिक्वायरमेंट असते की आठवडाभर तरी जे भाजीचं आहे ते चांगलं असं व्यवस्थित फ्रेश आणि टवटवीत राहावं, भाजीचं छान असं हिरवंगार राहावं, तर ते आठवडाभर तरी आपल्यासोबत ना व्यवस्थित चालतं. तर त्यामुळे अशा प्रकारे ना सगळं असं व्यवस्थित सॅग्रिगेट करून ठेवायचं. या डब्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर बघा ज्या गोष्टी पर्सनली ना मला म्हणजे खूप फायदा होतो त्या गोष्टींचा, तर त्याच गोष्टींचा ऑनेस्ट रिव्ह्यू मी तुम्हाला देत असते. तर हे जे डबे आहेत तर ते ना खरंच खूप चांगले आहेत. म्हणजे कॅरी बॅगच्या तुलनेमध्ये, म्हणजे कॅरी बॅगमध्ये सुद्धा जे भाजीचं आहे तर ते आठवडाभर ना छान असं फ्रेश राहतं. पण हे जे डबे आहेत तर एकतर बघा बघायला चांगले दिसतात, म्हणजे आपला फ्रीज जर छोटा असेल तर त्यामध्ये बघा अशा प्रकारे जर आपण व्यवस्थित हे ऑर्गनाईज करून ठेवले तर डबे ना बघायला खूप सुंदर दिसतात आणि आपला फ्रीजसुद्धा छान असा ऑर्गनाईज दिसतो. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा आपण आपला फ्रीज ओपन करतो तर बघा फ्रीज जर छान नीटनेटका आणि सुंदर दिसत असेल तर आपलंसुद्धा मन प्रसन्न राहतं. फ्रीजच्याच बाबतीत नाही, प्रत्येकच गोष्टीच्या बाबतीत बघा जेव्हाही आपण एखादी गोष्ट म्हणजे ओपन करतो आणि ती छान फ्रेश आणि अगदी अशी नीटनेटकी असेल तर आपल्यालाही बघा बघूनच आपलं मन प्रसन्न होतं आणि काम करण्याचा सुद्धा हुरूप येतो. तर त्यामुळे मी तरी ना हे डबेच वापरते आणि खरं सांगते हे जे डबे आहेत तर ते ना इतके फायदेशीर पडलेत मला, म्हणजे आठवडी बाजाराच्यासाठी तरी ना खूप असे कामाचे आहेत ते. आणि खरं म्हणजे हे ना फ्रीज ऑर्गनायझरच आहेत, तर त्यासाठी ना खूप कामाचे पडतात आणि बरंच दिवस ना भाजीच्या यामध्ये टिकून राहतं, खराब होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो फ्रीज आहे तर तो बघायला ना खूप सुंदर दिसतो. माझंसुद्धा फ्रीज अगदी छोटा आहे तर त्यामुळे त्यामध्ये ना जास्त सेक्शन्स काही आहे नाहीत, तर म्हणजे लहान फ्रीजमध्ये ना अगदी व्यवस्थित असे ऑर्गनाईज होऊन जातात हे डबे. तर बघा यामध्येही आपण जेव्हा भाजीचं वगैरे ठेवतो तर बघा त्यामध्ये ना पाणी वगैरे साचलेलं असतं, तर आधी ना सगळं पाणी वगैरे पुसून घ्यायचं त्याचं आणि त्यामध्ये जी जाळी दिलेली असते तर पुरेपूर त्या जाळीचा वापर करायचा, कारण मॉइश्चरमुळे बघा त्यामध्ये ना पाणी जमा होतं आणि ते जे पाणी आहे तर ते जाळीच्या खालच्या भागामध्ये जमा होतं. म्हणजे जे भाजीचं आपण त्यामध्ये ठेवतो तर तिथे अजिबात पाणी जमा होत नाही आणि भाजीचं सडत नाही किंवा खराब होत नाही किंवा पिवळं पर म्हणजे पिवळं पडत नाही. एका कालांतराच्या नंतर तर या गोष्टी होतातच, ती तर एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. जसं आठ दिवस दहा दिवस झाले की त्यानंतर मग ते हळूहळू खराब व्हायला लागतात. पण जसं आठवडाभर म्हटलं तर आठवडाभर ना या डब्यांमध्ये छान असं भाजीचं फ्रेश राहतं. आणि सोबतच बघा जी ही वांगी वगैरे आहे तर हे मोठे जे साहित्य आहे तर ते डब्यांमध्ये येत नाही, तर त्यांना काय करायचं, कॅरी बॅगला ठेवायचं. म्हणजे वांगी आहेत किंवा टमाटर आहेत, काकड्या वगैरे आपण आणतो, गाजर आहे, मुळा आहे, तर अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या कॅरी बॅगला ठेवायच्या. तर त्याच्याने बघा त्यांना खराब होत नाही, त्यावर ना सुरकुत्या येत नाही आणि डायरेक्ट जो फ्रीजचा थंडावा आहे तर तो त्या वस्तूंना लागत नाही. तर म्हणून मग जशा काकड्या वगैरे आहेत किंवा वांगी वगैरे आहेत तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा मी कॅरी बॅगला रॅप करून ठेवते, म्हणजे त्याच्यामुळे ना ते जे साहित्य आहे तर ते खराब होत नाही. टमाटरांचं प्रमाण थोडं जास्त होतं म्हणून मग मी ते टमाटर असे ओपनच ठेवले आणि टमाटर अगदी फ्रेश होते तर त्यामुळे मी ते ओपनच ठेवले, नाहीतर बाकीचं जे भाजीचं आहे तर ते अशा प्रकारे बघा कॅरी बॅगला ठेवते. नाहीतर बघा जेव्हा आपण ना काकड्या किंवा मुळा किंवा गाजर वगैरे आहेत तर असंच खुलंच जर फ्रीजमध्ये ठेवलं तर त्यावर ना काही दिवसांनी ना सुरकुत्या पडायला लागतात, म्हणून मग अशा प्रकारे कॅरी बॅगचा वापर मी करते अशा गोष्टी ठेवण्यासाठी. सगळं जे भाजीचं आहे तर ते व्यवस्थित ठेवून झालेलं आहे. आणि त्यानंतर बघा फ्रीज जर स्वच्छ करायला वेळ मला मिळाला नाही, म्हणजे महिन्यातून पंधरा दिवसातून एखाद वेळा फ्रीजचे सगळे जे साहित्य आहे तर ते पूर्ण बाहेर काढते आणि त्यांना स्वच्छ करून सुकवून घेते आणि त्यानंतर पुसपास करून फ्रीजला ठेवते. पण जर वेळ माझ्याकडे नसेल तर त्यावेळेला मी काय करते, अशा प्रक अशा प्रकारे ना स्प्रे करून घेते आणि कपड्याने छान असं पुसून घेते. म्हणजे बघा दर आठवड्याला जर आपण अशा प्रकारे फ्रीज जर क्लीन केला तर आपला फ्रीज ना फारसा खराब होत नाही. आणि जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, गोष्टी जर आपल्या स्वच्छ असतील, व्यवस्थित असतील, नीटनेटक्या असतील तर आपलासुद्धा मूड बघा फ्रेश राहतो. कारण दिवसातला कितीतरी टाईम आपला ना किचनमध्ये जातो आणि तेच जर किचन घाण असेल किंवा किचनशी रिलेटेड ज्याही गोष्टी आहेत त्या घाण असेल तर बघा आपलाही मूड कुठे ना कुठे खराब राहतो. तर म्हणून मग दर आठवड्याला ना अशा प्रकारे सुखी क्लिनिंग मी करून घेते. सगळी फ्रीज क्लीन करून झालेली आहे आणि त्यानंतर जे भाजीचं आहे तर ते सुद्धा अशा प्रकारे जमवून घेते. आणि आज थोडीशी घाईच आहे, कारण आज पुन्हा आणखी एक म्हणजे छोटासा एक कार्यक्रम आहे. काय कार्यक्रम आहे आणि काय म्हणजे कशा प्रकारे सेलिब्रेट करणार आहे तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार, कारण आज जर यामध्ये ॲड केलं तर व्हिडिओ खूप लांब होणार. तर म्हणून मग आधी ना हे करून घेते आणि जी गोष्ट आहे तर ती उद्याला तुमच्यासोबत शेअर करणार. तर सगळं भाजीचं व्यवस्थित जमवून झालेलं आहे आणि सगळे जे सामान वगैरे आहेत तर ते सगळे असे ठेवून झालेले आहेत. तर बघा फ्रीजच्या मांडणीचं सुद्धा ना आपलं एक महत्त्व असतं, म्हणजे फ्रीजमध्ये सामानांची मांडणी कशा प्रकारे करायची तर या गोष्टीलासुद्धा खूप महत्त्व असतं. तर नंतर कधीतरी एखाद वेळा डिटेल व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार फ्रीजच्या मांडणीचं महत्त्व. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.